खेळ या विषयावर अनेक चित्रपट हिंदी व मराठी भाषेत आपण पाहिले. त्यात क्रिकेट, हॉकी, फुटबॉल, विट्टीदांडू, कुस्ती, बॉक्सिंग, रनिंग आदींचाही समावेश आपण आजपर्यंत पाहिला. मात्र सर्वांनी आपल्या लहानपणी खेळलेला खेळ म्हणजे गोट्या. यावर कुणीतरी चित्रपट बनवावा आणि तो पण प्रेक्षकांच्या पसंतीस उतरावा असे कदाचित सर्वांना स्वप्नवत वाटले असावे. मात्र गोट्या या चित्रपटाची निर्मिती करून त्यास जागतिक स्तरावर नेण्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवले आहे सिन्नरचे भूमिपुत्र चित्रपटाचे दिग्दर्शक भगवान पाचोरे यांनी.
तुला जे शिकवलंय सगळं सर्वस्व पणाला लाव. मार गोट्या, मार. Come on, you can do it. मार मार. यप्पा.
हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या गोट्याला फायनलसाठी अनफिट असतानाही केवळ त्याच्या इच्छाशक्तीमुळे परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे आता संपूर्ण देशाचे लक्ष हे गोट्याकडे लागले आहे.
Welcome to the Asian Marble Championship Finals!
विविध खेळांवरचे चित्रपट नेहमी प्रेक्षकांना भावतात, पसंतीस उतरतात. आजच्या काळात विविध खेळांना केंद्रस्थानी ठेवून चित्रपटांची निर्मिती केली जाते. मात्र कुणाला कल्पना देखील करता न येणारा खेळ गोट्या यावर चित्रपट बनवणे ही संकल्पनाच मनाला भारावून टाकणारी आहे. आणि ते चित्रपटाचे कथा, पटकथा व दिग्दर्शन करणारे सिन्नरचे भूमिपुत्र भगवान पाचोरे यांनी हेरले व त्यावर एक संपूर्ण चित्रपट बनवला. सिन्नर शहरातील उपनगर अथवा अवतीभोवती असलेल्या निसर्गरम्य वातावरण असलेल्या जामगाव पास्ते येथे या चित्रपटाचे चित्रीकरण करून एक भव्य दिव्य कलाकृती प्रेक्षकांना भेट स्वरूपात दिली. केवळ सिन्नर तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर हा चित्रपट प्रेक्षक वर्गांनी अक्षरशः डोक्यावर घेत चित्रपटगृहात गर्दी करून एक प्रकारे भगवान पाचोरे यांच्या मेहनतीची जणू पावतीच प्रेक्षक वर्गांनी दिली. सिन्नर शहरातील असंख्य कलाकारांना या चित्रपटात संधी दिली असून स्वतःला रुपेरी पडद्यावर पाहण्याचा आनंद या कलाकारांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. नुकतेच एस एन न्यूजच्या वतीने या चित्रपटाचा आढावा शहरातील समर्थ टॉकीज व गंगाधर चित्रमंदिर येथे घेण्यात आला. यावेळी चित्रपटातील कलाकार ऋषिकेश वानखेडे व दिग्दर्शक भगवान पाचोरे यांनी दोन्ही चित्रपटगृहांना भेटी देत प्रेक्षकांच्या भावना जाणून घेतल्या. यावेळी सिन्नरच्या जनतेने दिलेल्या प्रतिसादाबाबत समाधान व्यक्त करत प्रेक्षकांनी आपल्या कुटुंबासह चित्रपट बघावा असे आवाहन केले. एस एन न्यूजसाठी तुषार काळे, अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे.
नमस्कार. एव्हाना आपल्याला कळालंच असेल की सिन्नरच्या मातीतून उगवलेला एक चित्रपट आता रिलीज झालाय. सहा जुलैपासून गोट्या हा मराठी चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय. या चित्रपटाचं सिन्नर कनेक्शन नक्की काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच सिन्नरच्या गंगाधर चित्रमंदिर येथे गोट्या या चित्रपटाची संपूर्ण टीम प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. आपण त्यांच्याशी सुद्धा S C N news आणि नाशिक न्यूजच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत.
पिक्चर पिक्चर अतिशय सुंदर आहे. पिक्चरमध्ये काहीतरी नवीन काहीतरी आपण जो जो लहान मुलं जास्त प्रभाव पडत काहीतरी काही करू शकतो माणूस. माणूसाला तिला काही हो म्हणजे जखम असो काही असो तो माणूस करू शकतो. पुढे गेल्यावर म्हणजे आपल्या देशाचं नाव तिथं हे झालेलं आहे. पूर्ण पूर्ण भारतात प्रसिद्ध झाला पाहिजे हा पिक्चर, कारण की काहीतरी करण्याची इच्छा याच्यामध्ये दाखवलेली आहे. Thank you.
काय प्रतिक्रिया आहे?
गोट्या मूवी एकदम मस्त आहे आणि आपण जे लहानपणी गोट्या वगैरे खेळायचो तर त्यावेळेस त्यांनी जे लहानपण चित्रपटामध्ये दाखवले आणि मनोरंजनात्मक अ, भूमिका केलेली आहे आणि मनोरंजनात्मक पिक्चर आहे, त्याच्यामुळे गोट्या मूवी एकदम मस्त.
खूपच छान पिक्चर होता आणि गोट्या खेळ हा सर्वांनाच आवडता आहे आणि माझा सुद्धा लहानपणीपासून आवडता खेळ आहे आणि हा पिक्चर पूर्ण महाराष्ट्रात खूप छान चालेल असं मला पूर्ण विश्वास आहे.
खूप छान पिक्चर होता. गोट्या हा सगळ्यांनी खेळल्याच पाहिजे. लहान मुलांना आजकाल गोट्या हा खेळ खेळला गेला पाहिजे, कारण की लहान मुलं हे मोबाईल किंवा घरामध्येच खेळ जास्त खेळतात, तर त्यांनी बाहेर खेळ खेळले पाहिजे. गोट्याला त्याच्याने व्यायाम होतो. गोट्याला माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. पुढील
आपल्यासोबत आहे लहान मुलांचा ग्रुप, आपण त्यांनाच विचारूया तुम्हाला काय तुम्हाला ही, अ, हा फिल्म ही फिल्म कशी वाटली?
मला पिक्चर खूप आवडला, कारण की याच्यात आहे ना आपला भारताचाच खेळ.
तुला काय वाटतं?
गोट्या पिक्चर एक नंबर आहे.
तुला काय वाटतं?
आपल्या सिन्नरचा खेळ हा पारंपरिक खेळ आहे गोट्या.
सिन्नरच्या गंगाधर चित्रमंदिर येथे गोट्या या मराठी चित्रपटाचा स्पेशल शो आज ठेवण्यात आलेला होता. हा शो नुकताच संपलाय आणि यानंतर संपूर्ण सिन्नरच्या प्रेक्षकांनी संपूर्ण गोट्याच्या टीमला एक प्रकारे गराडा घातलाय. कुठेतरी कौतुकाची थाप पडते आणि आतापर्यंत केलेल्या या अनेक वर्षांच्या प्रयत्नांचं कुठेतरी चीज झालंय, कुठेतरी सार्थक झालंय, असं चित्र आता गंगाधर चित्रमंदिराच्या परिसरात आपल्याला बघायला मिळतंय. आता आपण संवाद साधणार आहोत या संपूर्ण गोट्याच्या टीमचं, ज्यांनी सार्थकी लावलं अशा कर्तृत्ववान व्यक्तींशी. सर्वात आधी आपण संवाद साधतोय या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि सिन्नरच्या भूमीतून पुढे आलेलं एक उत्कृष्ट आणि कष्टाळू असं नाव भगवानजी पाचोरे यांच्याशी. नमस्ते सर.
नमस्कार.
हा संपूर्ण एक प्रयत्न आणि सिन्नरने घेतलेली ही देश पातळीवरची एक झेप आणि मराठी झेंडा कुठेतरी आता पुढे जातोय तोही सिन्नरच्या मातीतून, या प्रयत्नाविषयी आपण काय सांगाल?
अ, मला खूप आनंद होतोय. मी सिन्नरचा असून मला सिन्नरमध्ये सिन्नरसाठी काहीतरी करता आलं याचा मला अभिमान वाटतो. आणि सिन्नरकरांनी खूप अ, मोठ्या म्हणजे खूप मोठ्या आशीर्वादाने मला सहकार्य केलं, मला साथ दिली. सगळ्या सिन्नरकरांनी मला खूप सपोर्ट दिला, त्याबद्दल मी सिन्नरकरांचा खूप अभिमान मानतो. खूप thank you.
Sir, एक गोट्या या चित्रपटाचा तसं म्हटलं तर एक धाडसी प्रयोग, कारण गोट्या हा साधारण ग्रामीण भागातल्या गल्ल्यांमध्ये खेळला जाणारा एक खेळ आणि तो थेट ऑलिम्पिकमध्ये जाईल हे कोणाच्या विचारात स्वप्नातही येण्यासारखं नाही आहे. असा प्रयोग तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात एका मोठ्या पडद्यावरती उतरवतायत, ते मोठं आव्हान वाटलं नाही तुम्हाला?
कुठलाही खेळ हा लहान नसतो. आपण जर त्याला मोठ्या विचाराने बघितलं तर आपण नक्कीच तो मोठा करू शकतो. आणि मला वाटतं की गोट्या हा खेळ जर इंटरनॅशनल लेवलला जाऊ शकतो, कारण की त्याच्यामध्ये तेवढी ताकद आहे आणि तो प्रयत्न मी जवळजवळ चार वर्ष संशोधन करून केला आहे आणि मायबाप रसिकांचा त्याला खूप भरभरून प्रेम मिळतंय पूर्ण महाराष्ट्रभरातून आणि मला वाटतं की आम्ही तिथपर्यंत पोहोचलोय.
सुरुवातीला जर आपण या चित्रपटाचं जे कथानक आहे ते गेल्या तीन चार महिन्यांपासून आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. सूत्रांकडून अशी माहिती मिळत होती की गोट्या हा चित्रपट गोट्या खेळावर आहे आणि त्याचा जो नायक आहे त्याचं नावही गोट्या आहे. तर आम्हाला सुरुवातीला वाटत होतं की हे कुठेतरी कन्फ्युजन होईल, पण ज्यावेळी या चित्रपटाचे प्रोमो रिलीज झाले त्यावेळी लक्षात आलं की या गोष्टीला तुम्ही एक विनोदाचा भाग बनवला आहे. म्हणजे जिथे शिक्षकांकडून विचारलं जातं की तुझं नाव काय, तू काय करतोय, मी गोट्या खेळतोय, माझं नाव गोट्या, हे साकारताना कशी गंमत होती?
मजा तर खूप यायची, कारण की हा लहानपणी मी जगलेलो आहे हे सगळं. गोट्या म्हणजे मीच लहानपणीचा गोट्या होतो. आता मी मोठा झाल्यामुळे मी गोट्या करू शकत नाही, कारण की मला वाटत होते की हा खेळ इंटरनॅशनल लेवलला यावा, शाळेमध्ये शिकवला जावा आणि तिची गंमत जम्मत आहे ती परमेश्वरांनी घडवून आणली.
सर, तुमचं जे टॅलेंट आहे, तुम्ही जरी गोट्या साकारू शकत नसले तरी ज्याने अतिशय उत्कृष्टरित्या गोट्या साकारला त्याच्या कौतुकाची थाप आता आपण बघता तसे त्याला ज्या प्रकारे गराड्यामध्ये घेतलं जात आहे त्या ऋषीसोबत आता आपण चर्चा करूया. गोट्या साकारताना तुला कसं वाटलं आणि आज जे चित्र उभं राहत आहे ते तुला अपेक्षित होतं का?
अ, वाटलं नव्हतं कधी लाईफमध्ये एवढं चेंज होईल माझ्या, आणि भगवान सरांनी माझा विश्वास ठेवला म्हणून त्यांचं मी sir thank you so much माझ्या विश्वास ठेवल्याबद्दल. आणि आजकाल सगळेच गोट्या खेळतात, कारण की सिन्नरमध्ये तर सगळेच गोट्या खेळत असणार आहेत आणि सिन्नरकरांना माहितीच आहे, शूटिंग पण आपली सिन्नरमध्ये झाली आहे. तर thank you so much Sinnarkar, त्यांनी आज अ, आमची फिल्म बघितली, हाऊसफुल करून दिली. तर असंच प्रेम द्या, असंच पुढे जाऊ द्या.
नक्कीच नक्कीच.
आणि आणि सिन्नरकरांच्या सहकार्यामुळेच आमचे निर्माते केतनभाई सोमय्या, जय सोमय्या, नैनेशजी दावडा, विहान प्रोडक्शन, निशांत राजानी, बादल राजानी हे सगळे बाहेरचे लोक खास सिन्नरकरांच्या प्रेमावर उभे राहिले आणि त्यांच्या प्रेमासाठी उभं राहून त्यांनी सिन्नरकरांकडूनच सिन्नरकरांसाठी बनवलेला हा सिनेमा म्हणजे गोट्या.
ओके, आणखी एक या गोट्या चित्रपटातलं नाव, ते आज जरी आपल्यामध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित नसले तरी देखील राजेश शृंगारपुरे, जे सध्या एका मराठी मालिकेमुळे अतिशय चर्चेत असलेलं नाव, त्या मालिकेनंतरचा त्यांचा हा पहिला चित्रपट आहे, त्याविषयी काय सांगाल?
बिग बॉसमध्ये सरांनी फार सुंदर टास्क खेळला होता. मेन ते त्यांच्या त्यां पद्धतीने खेळत होते, पण त्याचा परिणाम सिनेमावर फारसा झाला नाही, कारण की सी खूप चांगले अभिनेते आहेत राजेश सर आणि त्यांनी खूप जीव तोडून मेहनत केलेली आहे या रोलसाठी. हा रोल करताना ते पूर्ण सरेंडर झाले होते काम करताना. त्यांनी असे कुठलाही जो ॲटिट्यूड राहतो तो कधीच त्यांनी दाखवला नाही. म्हणजे राजेश सर झाले, सयाजी शिंदे झाले, आनंद इंगळे झाले, कमलाकर सातपुते झाले, ही जी सगळी टीम होती, इवन आपले संगीतकार अवधूत गुप्ते, कोरिओग्राफर गणेश आचार्य, हे सगळ्या टीमने खूप सुंदर पद्धतीने सहकार्य केलं.
यानंतर आणखी सिन्नर कनेक्शन काय आहे या चित्रपटाचं हे आपण जाणून घेऊया. सिन्नरची एक मंडळी आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणात या चित्रपटात काम केलं आहे. सरांनी सुद्धा सिन्नरच्या मातीतल्या कलाकारांना या ठिकाणी संधी दिली होती, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
अ, सर्वप्रथम भगवान पाचोरे सरांचं खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला असं एक संधी दिली की त्यामुळे सिन्नरच नाही तर सिन्नरवाल्या कलाकारांना देखील चान्स मिळणार पुढे काम करण्याचा. आणि असं सांगेल की गोट्या हा प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या मनातला खेळ आहे, जो काही लोक तर खेळूही शकत नाही. असं म्हणतात आम्ही मोठे झालो कसं खेळायचं, पण त्यांना मी नक्की सांगेल की मुलं जर खेळत असेल तर खेळू द्या त्यांना, की तो सुद्धा एक खेळच आहे आणि कदाचित तो ऑलिम्पिकमध्ये सुद्धा जाऊ शकतो.
ओके, ही एक चांगली आशा म्हणायला हरकत नाही आणि तसं झालं तर हे संपूर्ण या चित्रपटाचंच यश असेल असं म्हणायला हरकत नाही. आणि खऱ्या अर्थाने आता ऑलिम्पिकमध्ये या खेळाचा समावेश व्हावा म्हणूनही प्रयत्न करायला काय हरकत नाही असं आपण म्हणूया. तर आपण सुद्धा जर अजून मराठी चित्रपट गोट्या बघितला नसेल तर नक्कीच बघा आणि आनंद लुटा. सिन्नरच्या कलाकारांचा सिन्नरच्या मातीतून पुढे आलेला हा चित्रपट आहे, त्यामुळे नक्की बघा. अक्षय गायकवाड आणि तुषार काळेसह Shantanu Korade, S C N news.